नमस्कार, मी Prof. Yashraj Parkhi. आज आपण 7 कोड्यांना आईने दिलेलं उत्तर या सिरीजमधील कोडं नंबर 7 तुम्हाला सांगणार आहे. आईचं कोडं आहे की मला सांगा की ह्या जगामध्ये जर सगळ्यात जी महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे की जी ज्या वेळेला आपण इतरांना देतो आणि ती वाढते अशी काय आहे आणि ती मजेशीर आहे. तर त्यामध्ये मुलं म्हणतात खाणे, पिणे, फिरायला जाणे, पण त्यावर आई उत्तर देते जर सर्वाधिक महत्त्वाची गोष्ट असेल की जी दिल्याने वाढते आणि जी सहज देता येणं शक्य आहे आणि ज्या वेळेला आपण ती इतरांना देतो त्यावेळेला सर्वाधिक आनंद मिळतो आणि ते म्हणजे ज्ञान. तुम्हाला असलेला अनुभव, हा अनुभव तुम्ही इतरांशी नक्की शेअर करा आणि हे ज्ञान दिल्याने हे वाढणार आहे हे नक्की लक्षात ठेवा. तर हे होतं कोड नंबर 7चं उत्तर. तुम्हाला ही 7 कोड्यांची जी व्हिडिओ सिरीज जर आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आईवर तुम्ही प्रेम करता म्हणून या व्हिडिओजला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.